तुम्ही इथे पाहू शकता, या खताच्या वापरामुळे माझ्या या कुंडीमध्ये लावलेल्या सोनचाफ्याच्या झाडावरती खूप साऱ्या कळ्या आणि फुलेही लागलेली आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये सोनचाफ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपण आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे पाहणार आहोतच. पण सोनचाफ्याच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जेव्हा आपण आपल्या बागेत कुंडीमध्ये हे सोनचाफ्याचे झाड लावतो तेव्हा कुंडी ही थोड्या मोठ्या आकाराची, म्हणजे कमीत कमी एक 15 ते 18 इंच एवढ्या आकाराच्या कुंडीमध्ये जर तुम्ही हे झाड लावले तर त्या झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होईल आणि आपले झाड देखील हे चांगले वाढेल. झाड चांगले वाढले म्हणजे फुले देखील ही भरपूर लागण्यासाठी ही मदत होईल. सोनचाफ्याचे झाड कुंडीमध्ये लावण्यापूर्वी माती देखील ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी. तर त्यासाठी हे 40% साधी माती, 30% मुरमाड माती आणि 30% कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत, त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत यासारख्या खतांचा वापर करून त्यामध्ये थोडीशी हळद किंवा राख मिक्स करून अशी माती तयार करून त्याच्यामध्ये जर तुम्ही हे रोप लावले तर त्याची वाढ ही चांगली होते. त्याचबरोबर सोनचाफ्याचे झाड हे कुंडीमध्ये लावताना ते नेहमी हे कलम केलेलेच रोप लावावे, कारण कलम केलेल्या रोपावरती फुले ही लवकर आणि जास्त प्रमाणामध्येही लागत राहतात. जर तुम्ही बीपासून तयार केलेले रोप लावले असेल तर त्या रोपाला फुले ही लवकर लागत नाहीत. सोनचाफ्याच्या झाडाला वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी खते देणे जसे आवश्यक असते तसेच या झाडाला सूर्यप्रकाश, पाणी या दोन्ही गोष्टी देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. झाडाला पाणी हे अगदीच कमी किंवा जास्त न देता कुंडीतील मातीमध्ये हा नेहमी ओलावा टिकून राहील इतपत पाणी देणे हे आवश्यक आहे. आता पावसाळा चालू झाला की मात्र कुंडीमध्ये हे पाणी कधीही साचू द्यायचे नाही, कारण पाणी साचल्यामुळे आपल्या झाडांच्या मुळ्या ह्या सडतात, खराब होतात आणि आपले रोप हे हळूहळू कमी होते. तर सोनचाफ्याच्या झाडाच्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये असणारा हा हिंग आहे. हिंग हा झाडांसाठी अतिशय उपयुक्त, फायदेशीर असा आहे. मात्र याचा वापर देखील हा प्रमाणशीर करणे तितकेच महत्त्वाचे असते, कारण कोणत्याही वस्तूचा वापर हा योग्य प्रमाणामध्ये केला म्हणजे आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. हिंग हा बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून खूप छान असे हे काम करत असतो. जर आपल्या झाडाला कीड लागली तर आपल्या झाडाची वाढ ही चांगली होत नाही, त्यामुळे झाडाला फुले देखील ही लागणार नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या घरगुती कीटकनाशकाचा वापर करून देखील तुम्ही झाडावरची कीड बुरशी ही घालवू शकता. हिंगाचा वापर तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एक तर तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून किंवा असाच कोरडा मातीमध्ये मिक्स केला तरी देखील चांगला फायदा होतो. हिंगासोबतच आपण अजून एक वस्तू देणार आहोत, ते आपण पुढे पाहणार आहोतच. पण झाडांना खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे करावी लागतात. त्यामध्ये झाडाच्या कुंडीतील माती ही हलवून मोकळी करावी. त्याचबरोबर मातीमध्ये जर कोणते गवत उगवले असेल तर ते देखील काढून टाकावे, कारण हे जे गवत आहे ते मातीतील जी पोषक तत्वे आहेत ती शोषून घेण्याचे काम हे करत असतात आणि आपल्या झाडांना हे जी पोषक तत्वे आहेत ती कमी प्रमाणामध्येही मिळत असतात. झाडाच्या कुंडीतील माती अशा प्रकारे हलवून मोकळी केल्यामुळे अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतातच, पण मातीमध्ये जे आपण खत पाणी देतो ते व्यवस्थित मिक्स होते. अशा मातीमध्ये जे पाणी आहे ते कधीही साचून राहत नाही, त्यामुळे ज्या मुळ्या आहेत त्या आपल्या झाडाच्या खराब होणार नाहीत. आता आपण जो दुसरी वस्तू वापरणार आहोत ती म्हणजे या कांद्याच्या साली आहेत. कांद्याच्या ज्या साली आहेत त्या झाडांना अतिशय उपयुक्त आहेत, कारण या देखील खत म्हणून जशा काम करतात तसेच कीटकनाशक म्हणून या सालींचा देखील खूप चांगला हा फायदा होतो. कांद्याच्या सालीमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस, सल्फर यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याचा उपयोग होतोच. मात्र झाडांच्या ज्या कळ्या आहेत त्या मोठं होऊन फुलांचा आकार मोठा होतो, फुलांचा रंग देखील हा गडद होण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होतो. कांद्याच्या सालीमध्ये जे सल्फर असते त्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. झाडांच्या मुळांची वाढ चांगली झाली म्हणजे आपले झाड देखील हे चांगले वाढते. आता आपण हिंग आणि ज्या कांद्याच्या साली आहेत त्या किती प्रमाणामध्ये द्यायच्या, तर एका झाडासाठी जे हिंग आहे ते फक्त आपल्याला हा एक चुटकीभर म्हणजे पाव चमचा एवढाच या हिंगाचा वापर हा करायचा आहे, जास्ती वापर करायचा नाही. त्याचबरोबर ज्या कांद्याच्या साली आहेत त्या एक मुठीच्या कांद्याच्या साली आहेत त्या एका झाडासाठी ह्या मातीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि वरून माती टाकायची. असे केल्यामुळे जेव्हा आपण झाडांना पाणी देऊ तेव्हा या कांद्याच्या सालीमधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्येही व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. तर अशा प्रकारे हिंग, कांद्याच्या साली याचा वापर जर तुम्ही सोनचाफ्याच्या झाडासाठी केलात तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.